शेगाव पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. एक अल्पवयीन मुलीवर सामूहिक अत्याचार करून त्याची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल केल्याची घटना उघडकीस आली. 11 जुलैला दुपारी 2च्या दरम्यान पीडित मुलगी तिच्या वडिलांसोबत येऊन तक्रार दाखल केल्यानंतर ही घटना उघडकीस आली. ही घटना पीडितेच्या सांगण्यावरून 24 मे रोजी घडली असून याचा व्हिडिओ बनवून आरोपीने सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतर या प्रकरणाला वाचा फुटली आहे. दरम्यान शेगाव पोलीस यांनी या संदर्भात गुन्हा दाखल करून तात्काळ सूत्र हलवत 3 आरोपींना अटक केली असून त्यातील आरोपी स्वप्नील राजकुमार गुर्जनवार, गणेश राजेंद्र विश्रामकर दोन्ही आरोपी राहणार पवणगाव कौर, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा व रोहन गजानन विश्रामकर राहणार चंद्रपूर अशी तिन्ही आरोपींची नावे असून त्यांना अटक करण्यात आली आहे व आरोपींवर कलम 70(2), 123 भारतीय न्याय संहिता 2023 सह कलम 4(6 पोस्को कायदा सह कलम 66 ई 67 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक यांनी खबरदारी घेत त्यावेळी कुठली अप्रिय घटना घडू नये यासाठी चंद्रपूर दंगा नियंत्रण पथक यांना पाचारण केले होते. भद्रावती, वरोरा, चिमूर, भिसी येथील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना सुद्धा पाचारण करण्यात आले होते. त्यानंतर फॉरेन्सिक टीम सुद्धा दाखल करण्यात आली. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ किंवा आक्षेपार्ह फोटो सोशल मीडियावर कोणीही व्हायरल करू नयेत असे आवाहन पोलीस विभागातर्फे करण्यात आले आहे. असे केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी राकेश जाधव चिमूर यांनी दिली आहे. दरम्यान घटनेचा पुढील तपास चंद्रपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस उपनिरीक्षक राजेश जाधव हे करत आहेत.
शेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत एक घटना उघडकीस आली आहे, ज्याबद्दल आपण शेगाव पोलीस स्टेशनमध्ये अधिकारी यांना विचारणा करूया. सर, काय घटना आहे नेमकी आणि काय कारवाई आहे?
आज दिनांक 11 जुलै 2025 रोजी दुपारी 1:30 ते 2 वाजेच्या दरम्यान पीडित मुलगी आणि तिचे वडील पोलीस स्टेशन शेगाव येथे येऊन तक्रार दिली की दिनांक 24 मे 2025 रोजी आरोपीने तिच्यासोबत अत्याचार करून सदर अत्याचाराचे व्हिडिओ तयार करून सोशल मीडियावर व्हायरल केले आहे. यावरून सदर तक्रारीची शेगाव पोलिसांनी तात्काळ दखल घेऊन यातील 3 आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. पोलीस स्टेशन शेगाव येथे सदर प्रकरणी संबंधित आरोपितांविरुद्ध कलम 70(2), 123 भारतीय न्याय संहिता 2023 सह कलम 4(6 पोक्सो कायदा सह कलम 66 67 अ माहिती व तंत्रज्ञान अधिनियम अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता सदर गुन्ह्यात वरिष्ठ अधिकारी यांनी भेट दिली असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी चिमूर करीत आहोत. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की सदर प्रकरणी कोणत्याही प्रकारचा फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित करू नये व पोलिसांना सहकार्य करावे. अशा प्रकारच्या फोटो, व्हिडिओ प्रसारित केल्यास संबंधितांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.